2-3 सीन ते सूर्यफुलाचं जे जो सीन दिसलाय सूर्य गाण्यामधलं, वाव, बस हे इथे हे कम्प्लीट आहे असं वाटलं. <laughs> पण मला माहितीये की त्या सीन मागची मेहनत खूप आहे, खूप आहे.
खूप आहे, खूप.
हो.
मला ऐकायचंय तुमच्याकडनं.
त्याला ना मला सूर्यफुलच पाहिजे होती, कारण मी दोन प्रकारचे लँडस्केप त्या दोघांचं प्रेम फुलण्यासाठी घेतलेले आहेत.
हा.
एक काटेरी आहे निवडुंग, त्या काट्यात फुलणारं प्रेम आहे, आणि दुसरीकडं म्हणजे संकट, अनेक गोष्टी त्याला जोडून आपण करू शकतो जीवनात असलेल्या, पण त्या पण दिसायला कधी कधी खूप भारी असतात.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
त्याचं पण माणसाच्या जीवनात जेवढी गरज असते ना, की म्हणून तो बॅलन्स. आणि दुसरीकडं <clears throat> सूर्यफुलात ते प्रेम फुलतंय.
हा. हम्म.
सूर्यफुलच काय तर आपण फुलाकडे तसंच बघतो ना, सूर्यफुलाकडं म्हणजे सूर्याची प्रखर किरणाकडं सगळे जग पाठ फिरवतंय, आपण सगळे सावली शोधतो लगेच.
बरोबर. हम्म.
ते एक फुल असं आहे की जिकडं सूर्य तिकडच्या तो त्याला स्वतःला तो फाईट करतो, त्यासोबत संघर्ष करतो असं म्हणू शकतो आपण.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर ते तसं पण प्रेम आहे तसं. हा, तर त्या सूर्यफुलासारखं संघर्ष करणार आणि ते इनडायरेक्टली इम्पॅक्ट करतं तसं.
जगण्यासाठी संघर्ष करतो. हम्म.
तो तेवढा तो पिवळा रंग आणि त्यात फुलणारं ते प्रेम, सगळ्या गोष्टी.
हम्म. रंग.
आणि त्याच्यासाठी भयंकर सर्कस केलेला आहे आम्ही. सर्कस शब्द वापरतो.
हा.
सूर्यफुलं लावली जवळपास 25-30.
अच्छा, ते लावलीत तुम्ही त्याच्यासाठी?
हो. हा, ते तुम्हाला जे आता मी म्हणलं ना, मासे तळतो आम्ही, तळ मिळ
खड्डे खणून लावलेले आहेत ते.
हा, हा, हा.
सगळं भाजतो, तर तेच तळ आहे ते माझ्या स्टुडिओच्या बाजूचं. आणि त्या तळ्याच्या बाजूला जवळपास 20-25 एकर असं सगळं ते म्हणजे त्या तळ्याचा आवार त्याचा तो म्हणतो ना की हे आहे.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
आणि त्याच्या आजूबाजूला खूप खडकाळ जमीन आहे, ती हार्ड जमीन आहे.
हम्म, हम्म.
तिथं ट्रॅक्टर किंवा असे मशीनने काही काम नाही करू शकत.
हम्म.
केलं तर ते शेती वाटेल.
बरोबर.
मग मला शेती नको वाटली नाही पाहिजे. मग मला ते असं वाटलं पाहिजे की सूर्यफुलं नैसर्गिक ह्या ओबडधोबड कमी जास्त ह्याच्या माळावरती आलेली आहे.
आली आहे. हम्म.
मग त्याच्यासाठी काय करायचं तर मग मॅन्युअली खड्डे खांदायचे त्या हार्ड जमिनीत. आणि ते 30,000 खड्डे खांदले माणसांनी.
हम्म.
आणि त्याच्यात मग बाहेरून माती आणून टाकली.
हम्म.
नर्सरीत ते 30,000 प्लांट्स बनवले, त्यात लावले त्यात. आणि लक्षात आलं की अरे आता वेळ निघून म्हणजे ग्रीनरी वगैरे गेली, उन्हाळा आलाय आणि <laughs> शूट कॅन्सल,
हा. अच्छा.
परत पुढच्या वर्षी. आणि मग सेम तेच सगळे एफर्ट्स, पण ते पाहिजेच होतं तसंच. आणि ते आता समाधान वाटतं मला, किती भारी दिसते हा.
हम्म. <chuckles> खूप भारी दिसतंय ते,
हो.
आणि
बापरे. हा. त्याच्या मागची म्हणजे एका शॉट साठीची जी मेहनत आहे ना, ती खरंच.
अशा खूप गोष्टी आहेत सजनामध्ये, म्हणून 4-5 वर्ष लागलीत आम्हाला या सिनेमाला.
हम्म.
आणि ह्या अशा खूप इंटरेस्टिंग गोष्टी, आपल्या मातीतल्या गोष्टी, प्युअर, म्हणजे झरे नाही, धबधबे नाही, सो कॉल्ड ब्युटी असते ना, ती पण सुंदरच आहे, आपण ते बघतच आले ना.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हा, हा.
पण आपल्या आजूबाजूला असलेल्या गोष्टी पण किती भारी असू शकतात.
पाण्यातला सीन किती कमाल शूट केलंय तुम्ही सगळं ते, आणि किती असं ते बघूनच भारी वाटतंय.
हा.
आणि तुझ्या दादा तुमच्या दोघांचंही कौतुक आहे.
तर तुम्ही दोघं सांगा, मी बऱ्याचदा सांगितलं, मग त्यांच्या मला पण ऐकायला आवडेल त्यांच्याकडनं.
<laughs> ऐकायला.
ते भाऊने शूट केलेलं आहे.
हो?
हां, ते भाऊंनी शूट काय हां.
म्हणजे अंडर वॉटर, पाण्याच्या आतलं.
अंडर वॉटर आणि
बापरे.
काय
तो हिरीत केलेला आहे. हिरीत.
तो हिरीत केलाय?
हां, विहिरीत केलेला आहे तो.
मला वाटलं तुम्ही आता ते तलाव सांगत होता तिथे ते शूट
नाही,
नाही, नाही, विहिरीत केलेला आहे.
केलं असेल.
इथंच आहे, स्टुडिओच्या मागचाच विहीर आहे.
हं.
ओके.
स्टुडिओ पासून 100 फुटावर विहीर आहे. <laughs>
<chuckles>
रोजची आहे तुमचं.
हा,
हां.
<laughs>
आणि भाऊंसोबत वर्कशॉपच्या वेळेस आम्ही पोहायला जायचो ना.
हा.
आमचं ठरलेलं असायचं, पोहायला जायचं, आले की जेवण करायचं, मस्त वर्कशॉप करायचं, हे असं सगळं ठरलेलं होतं.
ठरलेलं.
तर मग भाऊंसोबत पोहायला जायचो आम्ही सगळे.
हम्म.
तर ती म्हणजे असं मजेमध्ये ते कोच मारणं हे मला नॉर्मल पोहायला येत होतं आधी, पण असं कोच मारायला येत नव्हती.
हा.
त्यानंतर अंडर वॉटर एवढा स्टॅमिना वगैरे नव्हता. तर आम्ही मजे-मजेमध्ये जायचो आतमध्ये आणि बघायचो कोण किती वेळ श्वास थांबून ठेवू शकतो.
हा. धरून ठेवायचं.
मग असं असं मी मजे-मजेमध्ये ते करायचं. तर मग हे आम्हाला माहित नव्हतं की असं काहीतरी आहे म्हणून फिल्ममध्ये. ते भाऊंनी नंतर आम्हाला सांगितलं की असं असं आहे म्हणून.
हा.
तर आणि ते भाऊंनी शूट केलंय. आमचे जे रणजित दादा आहेत DOP, त्यांना स्विमिंग येत नाही एवढी, अंडर वॉटर येत नाही, त्याच्यामुळे भाऊंना ती करावी लागली.
हम्म, हम्म. हा, हा.
आणि त्या त्या सीनच्या वेळेस काय झालं की भाऊ आधी 2-3 मिनिटं आमच्या आधी,
मिनिट नाही.
सॉरी, हां, <chuckles> सॉरी सॉरी सॉरी,
भाऊ आधी पाण्यात खाली जायचे.
हां, भाऊ आधी पाण्यामध्ये जायचे आणि त्याच्यानंतर एक लगेच 2-3 सेकंदांनी आम्ही जायचो.
हा. हम्म.
तर ते मग एका हातात कॅमेरा आणि एका हातात असं पोहत पोहत अंडर वॉटर ते पण ते आम्हाला फॉलो करायचे आणि ते असं झालं सगळं. आणि जो माझा ड्रेस आहे तो जवळजवळ 3-4 किलोचा असेल नॉर्मली असा, आणि पाण्यात गेल्यानंतर ते अजूनच जास्ती हेवी होत होता, अजूनच त्याचं वेट वाढत होतं.
बापरे. हम्म. त्याचं वजन. हा.
आणि त्याचं काय होत होतं, त्या अशा मोकळ्या स्ट्रीप आहेत त्या ड्रेसला, ते असं फ्लो दिसण्यासाठी पाण्यामध्ये.
हा, हा.
आणि मी जेव्हा पोहायची ना आतमध्ये, ते पण ते असं गोल गोल माझ्या पायाला अडकायचं, तर त्याच्यामुळे मला अजूनच जास्त एनर्जी लावावी लागायची पुढे जाण्यासाठी, त्यामुळे माझा अजूनच दम भरायचा जास्ती.
हम्म. हा.
तर ते एक हे झालं होतं. आणि थोडा वेळ म्हणजे एक जवळ 3-4 तास आम्ही पाण्यामध्ये होतो.
हम्म.
एक हां, 4-5 तास तर असेल म्हणजे तिथं,
4-5 तास.
एका सीनचे.
हां हां, त्या सीनसाठी.
हा.
आणि 1-2 तास झाले असतील, मी अशी दमले, माझे हात पाय दुखायला लागले, म्हणजे मी आता एवढा पण हात उचलू शकत नाही असं झालं मला. मला आकाशला मी असं रडायच्या घाईला आले होते. <chuckles> कारण ते ड्रेस आणि ते लईच मी असं दमल्यासारखी झाली.
दमल्या.
मी म्हणलं आकाश आता होत नाही मला, म्हणलं मला करायचं नाही, असं तसं झालं. आकाश म्हणलं नाही नाही होत आहे, कर चल. <laughs> तर मग थोडा वेळ ब्रेक घेतला एक 4-5 मिनिटं आणि मग गेलो आणि चालू केला.
<laughs>
आणि जवळजवळ होणार होतं ते भाऊंचा आवाज आला की काय दमलेत का म्हणून. पण आम्ही जोरात होतो, नाही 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 दमलं, आम्ही अजून करू शकतो.
हा.
<laughs> तर अशी त्याची मजा आहे.
<laughs> वाह!
तर आकाश
तेच म्हणजे असं 4-5 तास शूट करून परत सुट्टी नव्हती. त्याच्यावर परत नाईट शूट झालं पूर्ण.
हा परत पण त्याच्यानंतर पण परत अजून झोक्याच्या
ते झोक्याच्या गाण्याचं सॉंग.
बरं.
गाण्यामधलं ते होतं.
हां.
आणि तिथं काय झालं, पाण्यामध्ये पोहलेलो 3-4 तास आतमध्ये आणि तिथून मग नंतर दुसरीकडे शूटला जायचं होतं.
हं.
मग तिथला मेकअप वगैरे सगळं झालं आणि एक शॉट घ्यायचा होता, त्याला कंटिन्यू झोका चालू पाहिजे होता.
चालेल.
मग चालू आहे चालू आहे चालू आहे झोका, मला थोडंसं गरगरल्यासारखं व्हायला लागलं आणि मी अशी करून बसली आहे ना त्याला, तर मग मला गरगरल्यासारखं व्हायला आणि मला म्हणलं मला असंच करायचं ना, मग मी असं करते डोळं नाही उघडत, त्याच्यामुळे जरा कमी गरगर होईल मला.
हां, हां.
मग मी अशीच करून बसले, मग तो जास्तच व्हायला लागला अजून. मग असं उलटी यायला सारखं झालं मला. मी बोलले झोका थांबा थांबा म्हणलं आणि मग तिथं उलटी झाली माझी.
<laughs> बिचारी गं.
तर ते पाण्यात सगळं गोल गोल एक टीजर मध्ये मी अशी गोल फिरते ते वाला, तर पाण्यामध्ये अशी गोल फिरलेली आणि ते झोका आणि ते सगळंच हे झालं मला.
हां.
<laughs> ते
<chuckles> वॉव! पण ही मेहनत आहे आणि ते एका
हो.
हा.
शॉटसाठीची मेहनत, बापरे!
हा.